स्वातंत्र्य सैनिकांचा अभूतपूर्व इतिहास लिहा, सतीश पाटील यांचे प्रतिपादन. गावाच्या इतिहासाला पुढे आणण्याची गरज. खडकलाट येथे सत्कार कार्यक्रम. खडकलाट गावाला फार मोठा इतिहास आहे. येथील अनेक स्वातंत्र्य सैनिक देशासाठी बलिदान दिले आहेत. त्यांचे कार्य अभूतपूर्व असून अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास जगासमोर आणण्याचे कार्य लेखक व पत्रकार रवींद्र पाटील यांनी लिहावा, त्यासाठी ग्रामस्थांच्याकडून सर्वतोपरी सहकार्य मिळेल असे प्रतिपादन अरिहंत सोसायटीच्या मुख्य शाखेचे उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी केले. ते खडकलाट ग्रामस्थांच्या वतीने आयोजित लेखक रवींद्र पाटील यांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे हे होते. प्रारंभी रवींद्र पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सतीश पाटील पुढे म्हणाले, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खडकलाट गावातील हुतात्मा परशुराम साळुंके, निजामुद्दीन काजी, मलगोंडा पाटील, चनगोंडा पाटील, दिवाकर हरिदास, खराडे गुरुजी यांच्यासह अनेक कार्य केले आहेत. त्यापैकी निजामुद्दीन काजी यांच्या जीवनावर आधारित गौरव स्वातंत्र्य सैनिकांचा या पुस्तकात लेखक रवींद्र पाटील यांनी जीवनचरित्र लिहिले आहे. ही खडकलाट गावासाठी अभिमानाची गोष्ट असून आज संपूर्ण महाराष्ट्रात या पुस्तकाचा गौरव करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेमध्ये सदर पुस्तक वितरण करण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून देखील या पुस्तकाचा गौरव केला आहे. त्यामुळे खडकलाट गावाचे नाव आज संपूर्ण देशात गेले असून त्याचे सर्व श्रेय रवींद्र पाटील यांना जाते. निजामुद्दीन काजी यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक चनगोंडा पाटील, मलगोंडा पाटील, हुतात्मा परशुराम साळुंके, दिवाकर हरिदास, खराडे गुरुजी अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांचा देखील आपण पुस्तकामार्फत त्यांचे जीवनचरित्र लिहावे अशी विनंती केली. ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले, भावी पिढीला स्वातंत्र्य सैनिकांची माहिती मिळणे अत्यंत गरजेचे आहे. यावेळी निजामुद्दीन काजी यांचे चिरंजीव मौनुद्दीन काजी म्हणाले, आमच्या वडिलांचे जीवनचरित्र लिहिण्यासाठी रवींद्र पाटील यांनी कष्ट घेतले आहे. त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून महाराष्ट्र सरकारकडून त्यांची दखल घेत आज ऐंशी हजार प्रती छापल्या जाणार आहेत असे सांगितले. यावेळी रवींद्र पाटील यांनी पुस्तकाबद्दल माहिती सांगितली. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार, भूलवादा निगमचे संचालक प्रवीण पाटील, हबीब परकुटे, सुभाष कुंभोजे, रमेश चिंचणे, सागर कुट, बाबासाहेब शिरगावे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दादासाहेब शिरगावे, सरकारी पदवीपूर्व महाविद्यालयाचे प्राचार्य आर ए बेलेकर, प्राध्यापक एस एस लोंढे, अशोक खराडे, विशाल साळुंके, अरुण खराडे, सेवानिवृत्त प्राध्यापक अस्कर अली मुजावर, राजू ढंग, महांतेश शिरगावे, शिवानंद वाळवे, अजित कोडे, महेश मडिवाळ, अनिल केरगुटे, शिवाजी डोणगे, आप्पासाहेब थरकार, महादेव साळुंके आदींसह मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार यांनी सूत्रसंचालन केले, तर अस्कर अली मुजावर यांनी आभार मानले.
महाराष्ट्र शासनानं काढले आणि ते पुस्तक आता प्र महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेमध्ये ते जाऊन पोहोचणार आहे. त्यामुळं आपल्या खडकलाटचं नाव त्यामुळं उज्ज्वल होणार आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे आपल्या रवींद्र पाटला साहेबांना द्यायला पाहिजे. त्याबद्दल मी प्रथम आपल्या रवींद्र पाटला साहेबांचं मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करतो. काजी साहेबांचा जन्म खडकलाटमध्ये बारा डिसेंबर एकोणीसशे अठरा या दिवशी खडकलाटमध्ये झाला. आणि निजामुद्दीन का काजी साहेबांचं एक वैशिष्ट्य म्हणजे लहानपणापासून ते म्हणजे असं हे म्हणजे वयाच्या मला वाटतं सोळा सतराव्या वर्षी इथं महात्मा गांधींची सभा झाली कुठेतरी निपाणी भागात. ती सभा ऐकायला निजामुद्दीन काजी साहेब गेले होते आणि ती सभा ऐकून त्यांच्या मनात एक हे आलं की बाबा मी पण स्वातंत्र्य लढ्यात झोकून द्यावं आणि ते स्वतः ते स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी झोकून दिलं. आणि दिल्यानंतर एकोणीसशे बेचाळीसला गारगोटीला जो खजिना लुटला गेला आणि दूधगंगा पुलीवरचा नदीवरचा पूल उडवायचं काम हे आपल्या निजाम साहेबांच्याकडे होतं आणि त्या पूल उडवण्याच्या कामामध्ये आणि कचेरीवर हल्ला करण्यामध्ये पासष्ट लोक स्वातंत्र्य सैनिक सहभागी झाले होते आणि त्याच्यामध्ये ते प्रमुख म्हणजे ते करवीरचे स्वामी होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निजाम साहेबांच्या नेतृत्वाखाली ते कचेरीवर हल्ला करायचं ठरलं. त्याप्रमाणे बारा डिसेंबर एकोणीसशे बेचाळीसला त्या कचेरीवर हल्ला केला यांनी सर्वांनी मिळून आणि त्याच्यामध्ये सात स्वातंत्र्य सैनिक शहीद झाले आणि निजामुद्दीन काजी साहेबांचा गोळी लागून एक पाय पाय कायमचा निकामी झाला, त्याच्यामध्ये ते अपंग झाले काय या. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे चव्वेचाळीसला त्या त्यांच्यावर खटला दाखल केला गेला. एकोणीसशे बेचाळीसला खटला दाखल केल्यानंतर दोन वर्षानं निजाम साहेबांना सतरा वर्षांनी नऊ महिन्याची शिक्षा झाली आणि दोनशे वीस रुपये दंड त्यावेळी ब्रिटिशकालीन त्यावेळी दंड झाला. आणि दंड झाल्यानंतर एक करंजोळ साहेबांना एकोणीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत स्वतंत्र झाला आणि ती शिक्षा काय त्यांना भोगायला लागली नाही, ते एक आपलं नशीब म्हणायचं. आणि त्याच्यानंतर जे निजाम साहेबांचं चरित्र आहे ते तुम्हाला त्या पुस्तकात वाचायला मिळेल. आणि असं हे निजाम साहेब होते. तर खरोखरच आपल्या भारताच्या स्वातंत्र्यामध्ये ज्यांचं योगदान मोठं आहे ते निजाम साहेब काजी असून देत किंवा आपले मलगोंडांना पाटील, चनगोंडांना पाटील, पिरगोंडांना पाटील, नंतर परशुभाऊ साळुंके, नंतर आपले दा बाबुराव खराडे गुरुजी, दिवाकर दादा हरदास, असे अनेक सैनिक स्वातंत्र्य सैनिक आमच्या खडकलाटमध्ये होऊन गेले आणि या सर्वांचं योगदान या स्वातंत्र्यामध्ये फार मोठं आहे. त्याकरता मी सर्वांना त्यांचे त्यांना त्यांना वंदन करतो आणि परत एकदा तुम्हाला रवींद्र साहेब मी सलाम करतो, कारण आमच्या खडकलाटचं नाव तुम्ही उज्ज्वल केलात त्याबद्दल परत एकदा तुम्हाला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सलाम.
की खडकलाटमध्ये खडकलाटेचं नाव जागतिक पटावर किंवा एक देशाच्या पातळीवर घेऊन जाण्याचं काम इथं जर कोण केलेलं असतील तर ते निजामुद्दीन काझी साहेब व आमचे सुलोचनाताई लाटकर यांच्यामुळं खडकलाटचं नाव आज म्हणजे संपूर्ण भारतामध्ये म्हणायला किंवा जगामध्ये म्हणायला हरकत नाही. ह्या दोन्ही गोष्टीमुळं आपल्या गावचं नाव जगाच्या ह्याच्यावर नकाशावर गेलं. त्यासाठी सर्वप्रथमतः त्यामध्ये जे काही योगदान दिलेलं आहे त्यांची कथा पुढच्या पिढीला समजण्यासाठी रवींद्र पाटील साहेबांनी जे काही प्रयत्न करून हे पुस्तक लिहिलं त्यासाठी त्यांचा सत्कार करणं हे आज खडकलाट वासियांचं एक आम्ही धर्म समजतो आणि त्यासाठी आज पंधरा ऑगस्टच्या निमित्त इथं हे कार्यक्रम घ्यायचं ठरवलं. मला तसं निजामुद्दीन काझी साहेबांच्याबद्दल जास्ती हिस्ट्री माहीत नाही, पण गारगोटीचं जे ट्रेझरी लुटण्यात आलं त्याच्यामध्ये खडकलाटेचे दोन योद्धे होते आणि त्याच्यामध्ये परशुराम साळुंके आणि आपले निजामुद्दीन काझी साहेब हे दोघे जण होते. परशुराम साळुंकेंना तिथंच गोळी लागली आणि त्यांनी हुतात्मा पत्करलं आणि काझी साहेबांच्या डाव्या पायाला गोळी लागली आणि त्याच्यामध्ये त्यांचं कायमचं पाय निकामी झालं. आज जर आपण अनुभवतो की एक काटा जरी आपल्याला मोडला तरी किती त्रास सहन करावा लागतो. त्यांनी पूर्ण पायामध्ये गोळी खाऊन ते गोळी म्हणजे पाय निकामा होऊपर्यंत त्यांनी जे काही त्रास सहन केलं देशासाठी, त्यासाठी त्यांचं नाव घेणं हे आमच्या तुमच्यासाठी सर्वांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी रवींद्र पाटील साहेबांना आणखी एक विनंती करू इच्छितो, ज्याप्रमाणे निजामुद्दीन काझी साहेबांच्यावर तुम्ही बुक लिहिला आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सत्तर हजार प्रती आज म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये वाटण्यासाठी जे काही छापलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचप्रमाणे परशुराम साळुंके देखील त्याच ह्याच्यामध्ये हुतात्मा झालेले आहेत. त्यांच्यावर जर करता तुम्ही बुक लिहितो म्हटला सर तर आम्ही सर्वजण त्यासाठी तुम्हाला सपोर्ट करणार. आणि हे दोन्ही एक खडकलाटेचं नाक असल्यासारखं आहे तिथं. आणि परत पिरगोंडा पाटील असू दे, खराडे गुरुजी असू दे किंवा भरपूर जण इथले होतात, म्हणजे हे आपले स्वातंत्र्य सैनिक आहेत तिथं, म्हणजे आता कोणी जिवंत नाहीत, वारलेले आहेत. मला सांगायचं एवढंच की खडकलाट म्हटलं की तसं नाव कोणा कोण म्हणजे बाहेरच्या ह्याच्यामध्ये ओळखत नाहीत, पण ह्या कारणामुळं आपल्या गावचं नाव जर देशाच्या लेवलवर किंवा जगा जगाच्या लेवलवर गेलंय म्हटल्यावर हे आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज कुठेही जावा आणि खडकलाट म्हटलं तर सुलो सुलोचना दिदींचं गाव काय म्हणून विचारते, तेच आपल्यासाठी एक अभिमानाची म्हणजे गोष्ट आहे. मी फक्त इथं आता जास्ती वेळ न घेता एवढंच सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये खडकलाटमध्ये सुलोचना दिदींचं असू दे किंवा परशुराम साळुंकेचं किंवा निजामुद्दीन काझी काझी साहेबांचं एक इथं स्मारक जे काय आपण तिथं जागा दिलेला आहे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न अध्यक्ष किंवा नासरांना पद्यांना किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करून प्रकाशांना हुक्केरी व गणेशांना हुक्केरींच्याकडून एक फंड आणून त्यांच्या नावाने एक हॉल व त्यांचं एक स्मारक इथं करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू, एवढं सांगून मी माझं.
सगळे कागदपत्र गोळा केली, डेथ सर्टिफिकेट गोळा केली आणि त्याच्यानंतर त्यांनी गाथा क्रांतीवीरांचे पुस्तक पुण्याला पाठवलं. आणि पुण्याला आपले कोल्हापूर जिल्ह्याचे राहुल रेखावर जे जिल्हाधिकारी होते त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. त्या बोर्डामध्ये ठेवून त्यांनी ते सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या आता प्रती छापायला चालू झाल्या आणि प्रती आता पी एम श्री शाळा ज्या आहेत महाराष्ट्रातल्या त्यामध्ये सगळे त्या पुस्तकं वाटल्या गेलेले आहेत आणि प्रत्येक शाळेमध्ये ते देण्याचा मानस आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा अर्थ म्हणजे की माझे वडील होते म्हणून नाही, म्हणून एक स्वातंत्र्य सैनिक होते म्हणून त्याचा मला अभिमान आहे. गारगोटी किच्चूर हल्ल्यामध्ये त्यांचा पाय तुटला आणि पाय तुटल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी अटक केली. अटक करून तुरुंगात टाकलं आणि तुरुंगात टाकल्यानंतर महात्मा गांधींनी त्यांना मुन्शी वकील म्हणून पाठवला होता दिल्लीतून. त्या मुन्शी वकीलने ती केस बघितली आणि त्यांना शिक्षा झाली वीस सतरा वर्ष नऊ महिने आणि दोनशे वीस रुपये दंड झाला आणि त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं. आणि खराडे गुरुजी जे होते ते मला नेहमी सांगायचे, सगळेजण एक वेळा मेले तर तुझा बा हजार वेळा मेला म्हणाले, कारण त्यांना इतकं त्रास दिला दिला गेला तुरुंगात माफीचा साक्षीदार होण्यासाठी. आणि सुरुवातीला त्यांचे पायात पिंडरीमध्ये गोळी लागलेली आणि त्यांना पिंडरीमध्ये गोळी लागली असताना पाय कापायची गरज नव्हती, तरी पण ते ब्रिटिश अधिकारी सादरी साहेब म्हणून होता, की माफीचा साक्षीदार हो तुला सोडून देतो म्हणून सांगितलं, तर त्यांनी व्हायला तयार नाही. तर खराडे गुरुजी मला सांगितलेलं असतं की तुझ्या बाचा पाय बिनभूल देता कापला. आणि त्यावेळी इतकं हाल केलं त्यांचं की बिनभूल देता एखादं ऑपरेशन होऊ शकत नाही, बोट कापू शकत नाही, त्यांचा पाय कापला गेला. आणि त्यांना परत आणि ते सादरी साहेब यायचा दवाखान्यात, त्यांच्याशी काटे घेऊन त्या जखमेमध्ये त्यांनी टोचायचा जोरात आणि सांगून सांगायचं तुझ्यावर फोन होते, त्यातनं रक्त बळबळ यायचं. म्हणजे अशा या अत्यंत वेदना सहून पण त्यांनी आपल्या देशाने गद्दारी केली नाही, त्या स्वातंत्र्य सैनिकाचे नाव सांगितलं. आणि तुरुंगात पण त्यांना जे ठेवलं होतं त्या तुरुंगात दहा बाय बाराच्या खोलीमध्ये पंधरा स्वातंत्र्य सैनिक होते जे जहाल होते. आणि त्या पंधरा सोळा स्वातंत्र्य सैनिकांना आंघोळीला पाणी द्यायचं नाही, त्यामुळे वाह झाले, अंगभर सगळं वाह झालेला, खाजून खाजून सगळं त्या काही लिहिल्यानं सगळं त्याचे चमडं निघायचं, वाह इतका झालेला. आणि लेखनानं खोली एवढी भरलेली होती की असं जर हात जरी पसरला तर संपूर्ण ती जमीन लाल व्हायची, एवढे लेखनं होती. आणि त्या पलीकडे त्यांना ते दहा बारा खोलीचा एक रस्ता होता, त्या दारातनं त्यांना तिथं सोडायचं संडासला. पंधरा लोकांना एका वेळी सोडायचं आणि त्याच्या पायाला दोरी बांधायची, कारण ते ओपन पेस होता आणि तिथं ओढून जाते म्हणून. एक चार पाच मिनिट झाले की त्यांना दोरीने ओढून घ्यायचं आणि ते संडास कोण काढायचं नाही, लघवी कोण काढायचं नाही, त्याची रात्रभर दुर्गंध त्या याचा त्या जेलमध्ये यायची आणि रातभर स्वातंत्र्य सैनिक जे काही हळव्या मनाचे ते रातभर एकदा जनावर ओरडत त्यांचा ओरडायचे आणि एवढी ती घाण दुर्गंध यायची. आणि एका स्वातंत्र्य सैनिकाला त्या चौकात आणून ते म्हणजे माफी मागतो, स्वातंत्र्य व्हायला तयार नाही. त्याच्या दोन्ही गुडघ्यामध्ये सगळ्यांच्या समोर त्यांनी दोन कुऱ्हाडी मोडे मारले त्याच्या गुडघ्यामध्ये. आणि तो माणूस कुत्रा जसा रेडावर चालतो ना तसं त्या हिशोबात चालला. पुष्कळशा घटना आहेत, पुष्कळशा हे आहेत. आता ही तीन पुस्तकं आहेत तुमच्याकडे, चार पुस्तकं आमच्या क्रांतीवीर निजामुद्दीन काझींबद्दल ज्यांचा नोंद आहे ती परवा तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये एक तिथल्या चीफ मिनिस्टर ते पुस्तक प्रकाशित झालं, ब्लड स्पीक्स टू, म्हणजे लहू बोलता आहे. त्यात पण स्वातंत्र्य सैनिकांच्याबद्दल मोठं चॅप्टर आहे. आणि आझादी की धुंदी तस्वीरें म्हणून मोहम्मद उमर गुल म्हणून ग्वाल्हेरचा लेखक आहे, त्याने ते पुस्तक लिहिलं आहे. त्यात पण सगळा इतिहास वडिलांचा लिहिला आहे. आणि
सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आज माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपला शतशः आभारी आहे. वास्तविक काजी साहेबांना माहिती आहे की आम्हाला आज कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार ठेवलेला होता, पण आम्ही म्हटलं की नाही, पहिला खडकलाटला जाणार, कारण त्यांचं मूळ गाव ते आहे आणि त्यांच्या वतीनं सत्कार हा महत्त्वाचा आहे. मगाशी उल्लेख झाला की काजी साहेबांच्यावर चरित्र लिहिल्यामुळं एक लेखक या नात्यानं आपण सत्कार केला आहे. माझं मी भाग्य समजतो की काजी साहेबांच्यामुळं मला लिहिता आलं आणि इतक्या शाळेमध्ये मी पोचू शकलो, कारण सत्तर हजार शाळांच्यामध्ये लेखक म्हणून पोचणं आणि त्याचं नाव होणं हा काजी साहेबांचाच आशीर्वाद आहे. स्वातंत्र्य सैनिकांच्याबद्दल कितीही आठवणी सांगितल्या तर त्या कमी आहे, कारण त्यांचा त्याग मी लिहित असताना काजी साहेबांना भेटलो आणि खडकलाटची बरीचशी माहिती घेतली. खडकलाटचे अनेक स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. वंदनीय परशुराम साळुंके साहेबांचा म्हणजे त्या ठिकाणी बळी गेला, ते शहीद झाले. मगाशी प्रस्तावनेमध्ये उल्लेख झाला की त्यांच्यावर सुद्धा लिहायला पाहिजे. जरूर ती माहिती जर मिळाली तर मी नक्की लिहीन. मी तेवीस वर्ष दैनिक सकाळमध्ये पत्रकार म्हणून काम करतोय आणि हे काम करत असताना बऱ्याच वेळेला सामाजिक जाणीवेनं अनेक लोकांच्यावर लिहिता लिहिण्याचा योग आला आणि लिहिणं हे आमचं काम आहे, ते कर्तव्यच आहे आणि तो एक कार्याचा भाग आहे. पण स्वातंत्र्य सैनिकांचं जे जीवन आहे, विशेषतः काजी साहेबांच्या बाबत सांगत असताना मला या गोष्टीचा म्हणजे आजच्या जगामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांची तुलना होणं हे गरजेचं आहे. कारण काजी साहेब हे खडकलाटमध्ये जन्मले, त्यांनी स्वातंत्र्यासाठी फार मोठं योगदान दिलं.
आणि त्यांचा उल्लेख हा म्हणजे अगदी दिल्लीमध्ये सुद्धा पंतप्रधान इंदिरा गांधींनी अनेक स्वातंत्र्य सैनिकांना ताम्रपट दिलेलं होतं. त्याचबरोबर मगाशी उल्लेख झाला की काळम्मावाडी धरणाचं ज्यावेळी उद्घाटन होतं त्यावेळी पंतप्रधान इंदिरा गांधींनी उल्लेख केलेला होता की जिंदा शहीद देखना है तो निजामुद्दीन काजी के तरफ देखो. अशी दखल घेतलेली असताना सुद्धा काजी साहेबांनी स्वतःसाठी कधी काय मागितलं नाही, स्वतःसाठी काय हे केलं नाही. आणि त्याचबरोबर मुलगा एम एस सी अगदी उच्च शिक्षित असताना सुद्धा व कुठेतरी शासकीय नोकरी लावा, काहीतरी करा असं म्हटलेलं नाही. कारण आजच्या काळात आपण पाहतोय की एखादं थोडं जरी कोण कोणाला उपयोगी पडला तर लगेच राजकीय नेत्यांना सांगितलं जातं की मला काही कुठलं पद आहे का, पद नसलं तर राहू दे, निदान एखादं कॉन्टॅक्ट तरी मोठं द्या की जेणेकरून माझ्या सात पिढ्या त्याच्यामध्ये चांगल्या जगतील. पण असा भाग त्या काळामध्ये नव्हता. स्वातंत्र्य सैनिकांनी त्या काळात जे योगदान दिलं, अगदी जो गारगोटीचा एकोणीसशे बेचाळीसचा रक्तरंजित आता असा इतिहास आहे, तो गोळीबाराचा इतिहास आणि त्या काळामध्ये स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले योगदान जे अगदी रक्ताच्या थारोळ्यामध्ये काजीसाहेब पडलेले असताना बाकीचे जे साथीदार होते ते त्यांना सोडून जात नव्हते की नाही तुम्हाला तुमच्यावर उपचार व्हायला पाहिजे, तुम्हाला सांभाळणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यावेळी काजी साहेब म्हणले की मी आता मेलो तरी चालेल पण तुमचा जीव राहायला पाहिजे. ही जी एकमेकांच्या बद्दल जी अटॅचमेंट होती, एकमेकाबद्दल जी आस्था होती, एकमेकाबद्दल जे प्रेम होतं, अगदी जीवाचा प्रसंग आहे. वास्तविक आपण इतर वेळी एकमेकाला मदत करू शकतो, पण ज्यावेळी जीवाचा प्रसंग येतो, ज्यावेळी जीव जाणार असतो त्यावेळी मात्र माणूस आपल्या जीवाचा विचार करत असतो. पण त्यावेळचे जे स्वातंत्र्य सैनिक होते ते एकमेकाच्या जीवाचा विचार करत होते की तुमचा जीव वाचला पाहिजे. ही जी त्यावेळची जी गोष्ट आहे ती खरोखरच म्हणजे आजच्या समाजानं पाहण्यासारखी आहे. म्हणजे प्रसिद्ध झालं. वास्तविक विषय असा होता की एक महिन्याच्या कालावधीमध्ये ते पुस्तक लिहायचं होतं, म्हणजे तो वेळ वाढून आला. तसं पाहायला गेलं तर पंधरा दिवसामध्ये मला निबंधायन नावाचं एक पुस्तक सरकारनं सांगितलं होतं की तुम्ही प्राध्यापक आहात आणि अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी निबंधायन पुस्तक तुम्ही पंधरा दिवसात लिहून द्यायला पाहिजे. आणि ते पंधरा दिवसामध्ये लिहून देणं ते एक अवघड असं काम होतं, पण त्या पंधरा दिवसामध्ये मी ते पूर्ण केलं. आणि त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की अजून एक महिना वाढ म्हणजे वाढ मिळालेली आहे आणि त्यामध्ये आणखीन कुणावर लिहिता येतं का पहा. आणि मला तो खरोखरच आनंद झाला की एक महिन्यामध्ये एक महिन्याचा कालावधी होता आणि मी काजी साहेबांशी कॉन्टॅक्ट केला की म्हटलं माझ्या मनामध्ये पहिल्यापासून एक तळमळ आहे, मला एक पहिल्यापासून असं वाटतं की काजी साहेबांच्यावर लिहायला पाहिजे आणि चरित्र लिहायची मला तसंच शासनाच्या त्या प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे की तुम्ही जीवनचरित्र लिहा आणि तो लिहिण्याचा जो भाग आहे तो खरोखरच म्हणजे परमेश्वराच्या कृपेनं मिळाला. कारण एक महिना जी वाढ आहे ती शासनाने केलेली होती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जीवनचरित्र लिहा आणि तो लिहिण्याचा योग आला. त्या.
ಸೈನಿಕರಾದಂಥ ಕಾಜಿ ಮತ್ತು ಹುತಾತ್ಮ ಪರಶುರಾಮ್ ಸಾಳುಂಕೆ ಇವ್ರ ಮೇಲೆ ಈಗ ಸತೀಶಣ್ಣನು ಮಾತಾಡ್ರು, ನೂರುದ್ದೀನ್ ಕಾಜಿನೂ ಮಾತಾಡಿದ್ರು ಮತ್ತು ರವೀಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ ಸರ್ನು ಮಾತಾಡಿದ್ರು. ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಹೆಸರ ಯಾವ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗಿ ಅಂದ್ರೆ ಯಾವ ಕ್ರಾಂತಿ ಅಂದ್ರೆ ಸ್ವತಂತ್ರ ಸೈನಿಕ ಆಗಿನೂ ಭಾಳ ಜನ ಅಂದ್ರೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದರು. ಪರಶುರಾಮ್ ಸಾಳುಂಕೆ ಇರ್ಬೋದು, ಮಲ್ಗೊಂಡ ಪಾಟೀಲ್ ಇರ್ಬೋದು, ಹಾಗೂ ಚನ್ನಗೊಂಡ ಪಾಟೀಲರು ಮತ್ತು ನಿಜಾಮುದ್ದೀನ್ ನಿಜಾಮುದ್ದೀನ್ ಕಾಜಿ ಆದರು. ಅದೇ ಥರ ಈಗ ಸುಲೋಚನಾ ದೀದಿಗೆ ಸತೀಶಣ್ಣ ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಸುಲೋಚನಾ ದೀದಿ ಆದರು. ಹಿಂಗೆ ಅಂದರೆ ಮೊದಲು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರದಾಗ ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಗಡಿಂಗ್ಲಸ್ ತಾಲೂಕು ಇತ್ತು ನನಗೆ. ಹಾಂ, ಯಾವಾಗ ಗಡಿಂಗ್ಲಸ್ ತಾಲೂಕು ಇತ್ತು ಆದಾಗ ಹಂಗೆ ಕುಸ್ತಿದಾಗ ಭೀ ಪಂಡಿತ್ ಇವರೆಲ್ಲ ಇವ್ರು ಕುಸ್ತಿದಾಗ ಭೀ ಕೊಲ್ಹಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದಾಗ ಕುಸ್ತಿದಾಗೂ ಹೆಸರಿತ್ತು. ಹಂಗೆ ಎಲ್ಲ ಪ್ರಕಾರ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಜನ ಅಂದ್ರೆ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಮಣ್ಣು ಹೆಸರು ಮಾಡೋದಾಗ ಯಾತ್ರ ಕಮ್ಮಿ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಎರಡು ಮಾತು ಹೇಳ್ತೇನೆ. ಯಾವ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಜನ ಭಾಗ ತಗೊಂಡರು ಆ ಥರ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಹೆಸರು ಒಂದು ಲೆವೆಲ್ಗೆ ಹೋದ್ ಬೆಳೆಸಿದರು. ಈಗ ಮುಂದಿನ ಜೀವನ ಮುಂದಿನ ಜೀವಮಾನದಲ್ಲಿ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಹೆಸರನ್ನು ಅತಿ ಉನ್ನತ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಈಗಿನ ಮಕ್ಕಳು ಒಯ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಒಂದೆರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
स्वातंत्र्य दिन आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी आज खरं तर खऱ्या अर्थानं आपण जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, देशासाठी ज्यांनी आपलं जीवदान अर्पण केलं, त्यांच्याकरता आपण त्यांना ऋणी होणं, त्यांना सदैव वंदन करणं, त्यांना आठवणं, त्यांचं स्मरण करणं आणि आपल्या देशासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी केलेले काम आहे त्यांचं आठवण करण्याचा दिवस आजचा आहे. आजच्या दिनी या ठिकाणी एक अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी ग्रामपंचायतीने आयोजित केलेला आहे. अतिशय आनंद वाटला आपल्या खडकलाटचा आपल्या या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम चांगल्या प्रकारे होत आहे. आणि या ठिकाणी आजच्या याचे जे ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सन्माननीय राघवेंद्र चिंचणे, त्याचबरोबर आपले सतीश पाटील साहेब, त्याचबरोबर अन्य आपल्या या ठिकाणी ज्या ग्रामपंचायती सर, या सर्वांना या ठिकाणी खरोखर मी अगदी मनपूर्वक धन्यवाद. आमच्या गावचा या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आपल्या गावातली जी मंडळी आहे ती काय अतिशय चांग, जसं आता त्यांनी सांगितलं की कुठे जातील त्या ठिकाणी आपलं त्यांनी चांगलं ठसा उमटवलं आहे आपल्या आपल्या गावातल्या लोकांनी. स्वातंत्र्य सैनिक म्हटल्यानंतर आपलं खडकलाट असं नाव आता व्हायला पाहिजे, एवढं जगभरामध्ये आता होईल, देशात एवढं पुस्तक. आता हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये ब्लड टू स्पीक नावाचं, हे आता शालेय स्तरावरती सुद्धा येणारा एवढी कृती त्याच्या निघालेल्या आहेत आणि खरोखर आपण भाग्यवान आहोत खडकलाटकर, कारण एवढं मोठं काम आहे. लता दिदींचं, आपल्या सुलोचना दिदींचंही काम महत्त्वाचं आहे आणि या दृष्टिकोनात सुलोचना दिदींचं सुद्धा काहीतरी या ठिकाणी आपण आपल्या गावासाठी काहीतरी करायला पाहिजे असं मला या ठिकाणी मनोमनी वाटतं. या देशात, आपल्या देशात जरी आपली ही मंडळी फार महत्त्वाची आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी या ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर आपल्या या विशेष करून या लेखक जे आपले रवी पाटील साहेब आहेत त्यांचंही या ठिकाणी खूप मोठं योगदान या पुस्तकासाठी आहे, त्यांनाही त्यांनी या ठिकाणी धन्यवाद देतो.